हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि काल निवडणूक आयोगाने घोषणा केलेली आहेत आणि आपण चर्चा करतोय शिंदेच्या शिवसेनेत, अर्थात ज्यांच्याकडे शहर प्रमुख जबाबदारी, खरं चर्चेतला सूत्रसंचालक आणि पडद्यामागे नेहमी भूमिका निभावणारे करणारे अर्थात अभिषेक सुर्वे. सर, स्वागत आहे विकासनामामध्ये.
नमस्कार.
खरं तर तुमचं वक्तृत्व, आवाज, सूत्रसंचालन, अभिषेक सुर्वे शहर प्रमुख झाले, आता निवडणुका तुमच्या नेतृत्वाखाली काम करताना होणार आहेत.
गेली 5 वर्ष म्हणा किंवा गेली अनेक वर्षाच्या कालावधीमध्ये मी राजकीयदृष्ट्या आमदार साहेबांच्या सोबत अनेक वर्ष काम करत आहे आणि आमदार साहेबांची निवडणूक म्हणा किंवा कर्जत नगरपालिकेच्या मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये मी प्रामुख्याने सक्रिय सहभाग माझा या निवडणुकीच्या कालावधीमध्ये होता आणि कर्जत शहरामध्ये गेली 3 वर्ष 3.5 वर्ष सातत्याने शहरप्रमुख ही पदाची जबाबदारी स्वीकारताना अनेक शिवसेनेच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी कामे म्हणा किंवा विकासात्मक कामे म्हणा किंवा अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न शहरप्रमुखाच्या माध्यमातून किंवा माझ्या आणि शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या सहकार्याने सातत्याने झाला आहे आणि त्याच माध्यमाच्या वतीनं आणि किंवा त्याच माध्यमातून आम्ही भविष्यकाळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून ही नगरपालिकेची निवडणूक लढण्याचा प्रयत्न आम्ही 100% करत आहोत आणि त्याबाबत आम्ही तयारीसुद्धा चालू केली आहे. यासोबत अनेक आमचे मित्रपक्ष आमच्यासोबत सहभागी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा चालू आहे, त्यांच्यासोबत विचारविनिमय होईल. आणि त्यानंतर
पण आता मला सांगा, आमदारांसोबत 2 टर्म तुम्ही काम केलं, निवडणूक जिंकून पण आले, महत्त्वपूर्ण. आता पत्नीच्या निवडणुकीची तयारी किंवा त्याची तुम्हाला भूमिका निभावायला आहे. आमदारांचं तुम्ही काम केलं, किंगमेकर, आता पत्नीला नगराध्यक्ष होण्यासाठी तुम्हाला भूमिका पार पाडावी लागणार आहे.
राजकारणात काम करत असताना किंवा कुठल्याही जवळच्या पदाधिकाऱ्याच्या एका लोकप्रतिनिधीच्या जवळ काम करत असताना प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते का राजकारणात यावं, लोकप्रतिनिधी यावं, तशी माझीही मानसिकता आहे. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये आत्ता कर्जत नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचं जे आरक्षण आहे ते OBC महिला आहे आणि OBC महिला माझी पत्नी, माझी सौभाग्यवती OBC महिला असल्या कारणाने ती इच्छुक उमेदवार म्हणून शिवसेनेकडून सुद्धा आहे किंवा मीही इच्छा ती दर्शवलेली आहे. तसा निरोप आमदार साहेबांच्यापर्यंत, इतर मित्रपक्षांपर्यंत सुद्धा आहे. पण योग्य तो निर्णय आणि योग्य तो कालावधीमध्ये तो निर्णय घेतला जातो, सगळ्यांच्या विचारविनिमयाने निर्णय घेतला जातो. असं एक कलमी कार्यक्रम कुठल्याही ठिकाणी होत नाही, जो शिवसेनेमध्ये सुद्धा होणार आहे, जो भारतीय जनता पार्टी किंवा RPI जे मित्रपक्ष आता आमच्यासोबत आहे, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्या यांना विचारातच घेऊन तो भविष्यकाळातील निर्णय होईल. पण मी शहर प्रमुख या नात्याने जो पक्ष किंवा जी युती जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न शहर प्रमुख म्हणून शिवसेनेचा अभिमानाने करेन.
पण सर, निवडणूक OBC आरक्षण पडलं, तातडीने तुमच्या पत्नीच्या नावाचा विचार केला, ही खूप महत्त्वाचं भूमिका. थेट तुमच्या नावाचा विचार झाला, कुठेतरी एक अभिषेक सुर्वेंना विचारात घेतलं, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
ते एकंदरीत गेले अनेक वर्ष शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांचा प्रतिनिधी याद्वारे मी अनेक वर्ष या शहरामध्ये काम करतोय किंवा राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. काम करत असताना माझी मिसेसचं नाव पुढे येणं ही कार्यकर्त्यांची, सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा म्हणा किंवा माझी सुप्त इच्छा म्हणा किंवा माझी मनापासून असलेली इच्छा, त्या इच्छेपोटी आणि केलेल्या कामापोटी कदाचित आनंदापोटी म्हणा किंवा माझ्याबद्दल असलेलं प्रेम, माझ्याबद्दल असलेला आदर या निमित्ताने का होईना, परंतु मी सर्वसामान्य जनतेसमोर पहिलं नाव म्हणून हे खऱ्या अर्थाने माझ्या पत्नीचं गेलं, याबद्दल मी खऱ्या अर्थाने आनंदी आहेच. आणि याबाबतीत मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या पत्नीचं नाव प्रथमतः या निवडणुकीच्या कालावधीमध्ये पुढे आलेलं आहे. निर्णय हा भविष्यातील असेल.
सर, खरं तर शहर प्रमुखापासून अनेक तुम्ही समस्यांपासून नगरपालिकेत मुख्याधिकाऱ्यांना भेटतायत, अनेक समस्यांचं माहेर आजही कर्जत ओळखलं जातं. पालिकेमध्ये पाणी पुरवठा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, का विकास होऊ शकला नाही स्थान त्यावेळेला तुमचे विरोधक किंवा आता जोशी परिवार आहे त्यांच्यामुळे विकास झाला नाही का?
नाही, असं कोणामुळे विकास झाला नाही असं म्हणणार नाही, परंतु पाण्याची आणि स्वच्छतेची समस्या ही प्रामुख्याने कर्जत शहरामध्ये लोकसंख्या जसजशी वाढत झाली, अनेक वर्षापासून स्वच्छता आणि पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न होता तो अनेक वर्षापासून त्याच पद्धतीने किंवा त्याच सिस्टीमने नगरपालिका चालत होती. परंतु आमदार साहेबांच्या या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून 58 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना असू दे किंवा स्वच्छतेच्या माध्यमात नवीन नवीन प्रकल्प राबवणं म्हणा, स्वच्छतेच्या बाबतीत नवीन नवीन गोष्टी अंमलात आणणं, या बाबतीत आम्ही सातत्याने कर्जत नगरपालिकेत आमच्या शिवसेनेच्या वतीनं पाठपुरावा असतो. का हे काम झालं नाही ह्या स्वच्छतेच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत, लोकांच्या समस्या सोडवण्याच्या बाबतीत आम्ही सातत्याने पत्रव्यवहार करतो. परंतु नुसता पत्रव्यवहार करून आम्ही थांबत नाही, तर त्या पत्राचा फॉलोअप घेणं, कुठे अडचणी असतील, कुठे पाण्याचा प्रश्न असेल या सोडवणं. परंतु आजही पाण्याचा प्रश्न प्रलंबित कर्जत शहरातला आहे हे आम्ही मान्य करतो. पण भविष्यकाळामध्ये जी काही पाणी पुरवठा योजनेचं काम आत्ता सध्या स्वरूपात चालू आहे त्याचं कंप्लीशन झाल्यानंतर नक्कीच कर्जतकरांना सुरळीत पाणीपुरवठासुद्धा मिळेल आणि स्वच्छतेचा प्रश्नसुद्धा मिळेल. आणि आम्हाला शिवसेना पक्षाला किंवा आम्हाला खात्री आहे की ज्यावेळेस आम्ही सत्तेमध्ये किंवा नगरपरिषदेमध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून बसू त्यावेळेस 100% लोकांच्या उपयोगी कामं आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही याही कालावधीमध्ये केला आहे आणि भविष्य कालावधीमध्ये सुद्धा करू.
सर, तुम्ही जो शास्ती कराचा तुमच्यामुळे मुदतवाढ दिली, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोललेले आहे, काय पुढे काय झालं, कशी मुदतवाढ आहे, काय पुढे आता निवडणुका आहेत, पुढे काय मागणी असेल, कलेक्टरांशी आमदार साहेब बोलणार आहेत का?
अनेक दिवसापासून काय होतं, अनेक लोकांचे अनेक वर्षापासून त्यांचा मालमत्ता कर जो आहे तो प्रलंबित आहे.
या प्रलंबित मालमत्ता कराच्या बाबतीत त्याला जी दंड आकारणी आणि शास्ती जी लावली जाते ही भरपूर प्रमाणामध्ये किंवा जास्त स्वरूपामध्ये असते. तर सर्वसामान्य लोकांना आधीच कोविडमध्ये 2 वर्ष त्यांचं कंबरडं मोडलं, आर्थिक संकट प्रत्येक सर्वसामान्य नागरिकावर आलं आणि हे असताना अजून दंड आकारणं, अजून शास्ती सरकारच्या वतीने, शासनाच्या वतीने जी लावली होती त्या संदर्भामध्ये अभय योजना शासनाने चालू केली किंवा महाराष्ट्र सरकारने सर्वच नगर परिषदांच्या बाबतीत तो योग्य तो निर्णय घेतला आणि ती योजना आपल्या कर्जतमध्ये अंमलात आणावी, कर्जत नगर परिषदेच्या माध्यमातून राबवली जावी असं आम्ही सुद्धा पत्र दिलं होतं आणि आमदार साहेबांच्या आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्या खऱ्या अर्थाने त्याला यश मिळालं. पण आता त्याची मुदत साधारणतः अर्ज करण्यासाठीची, म्हणजे जर ती योजना आम्हाला मिळावी किंवा तिचा लाभ मिळावा यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी तो 31 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करणं किंवा तो लाभ मिळावा म्हणून हे खूप गरजेचं होतं. पण 31 ऑक्टोबरची मुदत संपल्यानंतर आम्ही परत एकदा शासनास विनंती केलेली आहे का ती 31 ऑक्टोबरची मुदत अजून 2 महिन्यांनी वाढावी, म्हणजे जेणेकरून दिवाळीच्या, नवरात्रोत्सवाच्या, गणपतीच्या काळामध्ये जे अर्ज करू शकले नाही त्यांना अजून पुढील 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तो अर्ज करता येईल आणि त्यांना त्या दंडात्मक कारवाईतून सूट मिळेल अशी आम्ही विनंती जिल्हाधिकारी तथा प्रशासनाचे मुख्याधिकारी कर्जत नगर परिषदेचे यांना विनंती केली आणि ते 100% ते परिपूर्ण होईल आणि सर्वसामान्य नागरिकांचा शास्तीच्या बाबतीतला प्रश्न सुटेल.
सर, कर्जतमध्ये नगरपालिकेचे नगर विकासाच्या माध्यमातून वेगवेगळा विकास झाला, नेमकी काय विकास झाला, कर्जतकरांना काय दिलं तुमच्या कालावधीत, आमदारांच्या कालावधीमध्ये?
कसे कर्जतकरांच्या बाबतीमध्ये किंवा कर्जत शहराच्या बाबतीत मी प्रामुख्याने सांगेन, रस्ते, पाणी, स्वच्छता, लाईट या सोयीसुविधा अनेक वर्षापासून होत आल्या. या अनेक वर्षापासून होत असतात, पण ज्या ठिकाणी खरंच गरजेचं काम आहे, ज्या ठिकाणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, अशी अनेक कामं या कर्जत नगर परिषदे हद्दीमध्ये झाले. बरं, कर्जत नगर परिषद हे कर्जत तालुक्यामध्ये प्रवेश करत असताना एक नाक आहे आणि त्या संदर्भात आमदार साहेबांच्या माध्यमातून मग प्रवेशद्वार असेल, विठ्ठल मूर्ती असेल, श्रीरामांची मूर्त असेल, अशा अनेक नवीन नवीन प्रकल्प ज्या कर्जतच्या सौंदर्यात भर टाकू शकतात. आज तुम्ही संध्याकाळी बघितलं तर विठ्ठल मूर्तीच्या समोर कर्जत शहरातील अनेक नागरिक उपस्थित आहेत. आनंदाने ते तिथे उभं स्वतःचा दिवसभरातला थकवा घालवण्यासाठी त्या विठ्ठलाच्या चरणी येतात आणि नतमस्तक होऊन आनंदाने घरी जातात. त्यामुळे एक वेगळं करण्याचा काहीतरी प्रयत्न कर्जत शहराच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि सर्व सगळ्यांच्या नागरिकांच्या सहकार्याने होतोय. आणि ज्या ज्या ठिकाणी आता प्रलंबित कामं असतील, परिपूर्ण 100% कोणी राजकारणी लोकप्रतिनिधी काम करू शकत नाही, परंतु जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि जास्तीत जास्त लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये केलेला आहे. हे तुम्हाला आमच्या जाहीरनाम्यातून, वचननाम्यातून किंवा अहवालातून दिसेलच भविष्यकाळात नगरपालिकेच्या, आणि भविष्यकाळातही सुद्धा आम्ही अशीच पद्धतीने काम करू.
भविष्यात नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली तुमच्या पत्नीला, सौभाग्यवतीला, काय विजन तुम्ही आणि तुमच्या मिसेसनी ठेवलेलं, आपल्याला हे विकास करायचा आहे, स्वतःचा न करता आपल्या कर्जतकरांचा करायचा आहे?
एखादी गोष्ट शासनाने राबवलेली योजना म्हणा किंवा शासनाने राबवलेला प्रकल्प म्हणा, जो सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवला जात नाही किंवा याच्या आधी पोहोचवला गेला नाही, असा प्रत्येक प्रकल्प, प्रत्येक योजना ही जर मला उद्या संधी नगराध्यक्षपदाची माझ्या सौभाग्यवतीच्या किंवा पत्नीच्या रूपाने जर मिळाली तर 100% ती सर्वसामान्य नागरिकाच्या प्रत्येक घराघरात कशी पोहोचवता येईल. आज लोकांना मानाचे सन्मानाची अपेक्षा प्रत्येक व्यक्तीला असते. जर नगराध्यक्षपद जर उद्या भविष्यकाळामध्ये सर्वांच्या सहानुभूताने जर मला उद्या जर ती संधी मिळाली माझ्या नशिबाने किंवा माझ्या प्रयत्नाने किंवा आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आमदार साहेबांच्या सहकार्याने आणि सर्वच मित्रपक्षांच्या सहकार्याने जर मिळाली तर 100% नगरपालिकेमध्ये पाणी प्रश्न, स्वच्छतेचा आणि आरोग्याचा प्रश्न, आज उपजिल्हा रुग्णालयाची अवस्था नाही म्हटलं तरी तेवढी परखड नाही, तेवढी व्यवस्थित नाही. आमदार साहेब ते सातत्याने त्या विषयाच्या बाबतीत प्रयत्न करतात, पण ते उपजिल्हा रुग्णालय जर कर्जत शहरामध्ये आहे तर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाची अवस्थासुद्धा व्यवस्थित व्हावी, जेणेकरून सर्वसामान्य आरोग्यातील क्षेत्रातील सर्वसामान्य जे काही रुग्ण येतात त्यांना त्याचा लाभ मिळेल. पाण्याची व्यवस्थेबाबतीत अत्यंत वेळेनुसार कसं पाणी येईल, मुबलक पाणी कसं लोकांपर्यंत पोहोचवता येईल, तो 100% सुंदर असं नाट्यगृह आपल्याकडे उपलब्ध आहे, पण त्या नाट्यगृहाची अवस्था आत्ता बिकट आहे. पण भविष्यकाळात ते नाट्यगृह सुंदर असं बनवून आणि ते लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल आणि त्या लोकांसाठी कसं उपयोगात आणता येईल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या भविष्यकाळामध्ये आमच्याकडून होताना दिसतील. आणि जर मला कदाचित संधी मिळेल तर त्या ज्या ठिकाणी त्या गोष्टी योग्य झाल्या नाहीत त्या गोष्टी योग्य करण्याचा प्रयत्न करू आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचू.
सर, वाहतूक कोंडीचा समस्या अनेक दिवसांपासून आहे. ट्रॅफिकमुळे लोकांचे हाल होत आहेत, फार्म हाऊसवाल्यांचे हाल होत आहेत, याच्यावर तोडगा काय होताना दिसत नाही आहे. ज्या पद्धतीने ट्रॅफिकचा फटका लोणावळ्याला बसल्यामुळे लोक इकडे यायला लागले, आता इथल्या लोकांना ट्रॅफिक बसलं मग इथलं पर्यटन हा मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर अधोंतरित येऊ शकतो.
कसं आहे, कर्जत तालुका हा खऱ्या अर्थाने पर्यटन क्षेत्र म्हणून समजला जातो. शनिवार रविवार अनेक फार्म हाऊसला, अनेक रिसॉर्टला मुंबई, पुणा या विभागातली सगळ्या परिसरातील लोक येत असतात सातत्याने. पण तुम्हाला एक माहिती असेल की आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक शासनाच्या वतीनं एक प्रांत कार्यालयामध्ये किंवा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयात एक बैठक लावली गेली होती आणि त्याच्यावर सातत्याने कर्जत नगर परिषदेचे CO आणि इतर सगळेच RTOचे अधिकारी आणि पोलीस प्रशासन उपस्थित होते.
हो.
तेव्हापासून जर तुम्ही ट्रॅफिकचं जर बघितलं तर बऱ्यापैकी ट्रॅफिकवर संतुलन आणण्याचा प्रयत्न किंवा ट्रॅफिकमध्ये कंट्रोल आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी ब्रिजचं काम सध्याच्या परिस्थितीमध्ये थोडाफार कंडिशनला बंद आहे, तेही काही दिवसांमध्ये चालू होईल. आणि ट्रॅफिकची समस्येच्या बाबतीत प्रशासनाशी संघटित, आता तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस डिवायडर नव्हते, डिवायडर म्हणून लोक गाडी चालवत असताना विविध त्याचं बेशिस्तपणाने काही लोक चालवायचे, त्याच्यामुळे पण ट्रॅफिकचा प्रश्न उद्भवायचा. पण आज डिवायडरची पण व्यवस्था केल्यामुळे किंवा तुम्ही आता बघितलं असेल का श्रीरामपूल ते साधारणतः नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वारापर्यंत रस्त्याचं कामसुद्धा व्यवस्थितरित्या कॉन्क्रिटीकरण चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या ज्या नवनवीन गोष्टी घडत आहेत त्यामुळे ट्रॅफिकला नक्कीच एक व्यवस्थितरित्या त्याचं नियोजन केलं जाईल आणि भविष्यकाळामध्ये हा त्रास कर्जतकरांना किंवा बाहेरील येणाऱ्या पर्यटकांना होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन हे शासनाच्या वतीने सुद्धा चालू आहे. आणि एक लोकप्रतिनिधी, राजकीय प्रतिनिधी या नात्याने शक्य 100% आम्ही त्यांना त्यांचं सहकार्य लोकांच्या माध्यमातून करतोय.
भाजपने सुद्धा नगराध्यक्ष पदावर दावा ठोकलेला आहे. तुमच्या पत्नीला तुम्ही शिवसेनेकडून उभे करतायत, युती होईल की काय वाटतंय? सध्या बोलणी कुठपर्यंत आहे किंवा?
100% मला या गोष्टीची खात्री, शिवसेनेचा शहरप्रमुख या नात्याने जरी मी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदाची दावेदारी केली, प्रत्येक पक्ष ही इच्छा व्यक्त करत असतो. शिवसेनेने सुद्धा ती इच्छा व्यक्त नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी म्हणून व्यक्त केली आहे. भारतीय जनता पार्टीने सुद्धा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळावी म्हणून व्यक्त केली. पण या सगळ्या घडामोडी घडत असताना एक विचार विनिमय म्हणून भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी आणि शिवसेनेकडून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि वरिष्ठ पदाधिकारी याबाबतीत योग्य तो निर्णय घेतील. पण मी प्रामुख्याने एक गोष्ट आवर्जून सांगतो, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि RPI ही युती होईलच याची खात्री मला शहरप्रमुख या नात्याने आहे. आणि जो कोणी प्रामाणिकपणे जो कोणी या पक्षाच्या महायुतीमध्ये काम करेल आणि जो उमेदवारी महायुतीच्या वतीनं दिला जाईल त्याचं काम प्रामाणिकपणे शिवसैनिक आणि महायुतीचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते करतील.
हे होते अभिषेक सुर्वे. त्यांनी सांगितलं कर्जत पॅटर्न असेल, कर्जतचा विकास असेल आणि माझ्या पत्नीला जर संधी मिळाली तर कर्जतचा विकास निश्चित होईल असं त्यांची भूमिका आहे. सर, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.